तर गुड मॉर्निंग, क्या बोलती पब्लिक, पब्लिक में बोलती पब्लिक. तो आज अपनी ANNIVERSARY है और मेरे को एक व्हाइट शर्ट गिफ्ट मिला है, एक व्हाइट शूज गिफ्ट मिला है, वो मैं बहुत खुश हूँ.
अच्छा.
और इन्होंने मेरे को कुछ गिफ्ट नहीं दिया अभी तक. मेरा गिफ्ट दे दो, किधर है?
हम गरीब लोग आहे.
अरे दे दो, कुछ तो गिफ्ट दे दो, चलो.
क्या क्या चाहिए बोल.
हाँ?
आज हम बहुत खुश हैं.
खुश है?
बहुत खुश है. बोल क्या चाहिए तुमको? हळू जरा लेवल मध्ये जास्त खुशी नको.
काय मागू पण?
का-
एक हेलिकॉप्टर.
फक्त जेट मागायचं होतं, हेलिकॉप्टर देत नाही आपण.
हा.
छाटछूट गोष्टी देत नाही, जेट मागायचं होतं.
हा का? ए काय पाहिजे तुला सांग लवकर.
आंबा मागायचं.
मी दिलेले गिफ्ट आहेत, मला अजून काही गिफ्ट भेटलेले नाहीयेत. हे मी ब्लॉग मध्ये बोलल्याशिवाय मला गिफ्ट भेटणार नाहीये म्हणून मी बोलते.
हा का? यो यू.
हा, तर आता विचारा, सांगा.
तर मित्रांनो आता ही पारुशी आहे, तर आंघोळ करायला जाणार आहे. मग मी जाणार आहे. आपलं एक गाडी बुक केलेली आहे, तुला माहित नाही कुठली गाडी आहे. काय भाऊ? हा खरंच तर गाडी बुक केली भाऊ, खतरनाक मध्ये.
बर, कोण आहे?
कोण आहे आपण?
शाहरुख खान, इसको शाहरुख खान सब बोलते हैं. अच्छा, कोणते रील में देखो.
तो आपण गाडी बुक केली मित्रांनो लगेच.
थार घ्यायची, थार.
हा?
थारचं स्वप्न आहे, बघू थार कधी येते.
काय थार नाही.
अरे भाऊ आज गाडी बुक केली, ले लो केला ले लो. दुसरा बिझनेस चालू करायचा आपल्या उद्यापासून. दुसरा बिझनेस चालू करायचा आपल्या उद्यापासून.
हे प्रभु, हे हरिनाम.
हे प्रभू, यू कसली हो? भाऊ हे बघा, आपण बिझनेस माइंडेड आहे. आपण आहे ना 10 गाड्या घेणार, 10 गाड्या कामाला लावणार. किती झाले रोजचे? हजार हजार हजार, 10,000 रुपये झाले. काय थार घेऊन भेटणार काय आपल्याला? फॉर्च्युनर घेऊन भेटणार काय? घ्यायला मी हेलिकॉप्टर घेईन.
मी तर दुधाची गाडी म्हणते थारला, डायरेक्ट दूध विकायची गाडी. आपल्यापाशी थारला किंमत नाही.
दूध पण फ्री आपल्याला, डायरेक्ट दूध आणायचं यांच्याकडनं.
हा मग
आता म्हशीच गायब करायचं रात्रीच्या. होय, सकाळपर्यंत दूध काढून परत नेऊन लावायचं.
काय
काय धंदा
भारी.
लयच भारी, अंगावर चिडी राहायची नाही.
आहे का? तर मित्रांनो ANNIVERSARY का करतात मला हा प्रश्न पडलाय. कशामुळं सांग बरं, कशामुळं?
हा? कशामुळे म्हणजे लय खुश असतात नवरा बायको, आपण लग्न केले, आपण दोघं बरोबर आहे, लय खुशी असते त्यांना म्हणून करतात.
शेवटी पण राहिले नाही. लग्न करून खुश असते. अरे ते पोरांनाच माहित असते हा, लग्न करून खुश असते का काय होते.
अंगावर चरबी बी राहिली ना मला, चरबी उतरली.
मित्रांनो, ज्यांचं लग्न झाले त्यांनी सांगा मला कसं वाटतंय. कोण म्हणणार नाही मी लय खुश आहे. बरं आहे, फक्त त्यांच्या समोर म्हणावं लागतं.
बायकोच्या खुशीसाठी करतात मग. बायका खुश असतात की, बायका खुश असतात.
बायका खुश असणारच ग, सगळं आम्हालाच पुरवायचं ना, खुश कशाला असणार हा?
त्यांच्या खुशीसाठी करायचं.
हम्म? आंघोळ करा जाऊ पारुशा ANNIVERSARY पारुशा. मित्रांनो, मी आता ज्यूस पितोय, तुम्ही पण प्या आणि थोड्याच वेळात भेटूया आपण.
लिंबाचा ज्यूस.
भेटूया थोड्याच वेळात. तर मला बूट भेटलेला आहे आणि आज याचं उद्घाटन होणार आहे. US Polo, US Polo is brand, is brand.
तू काय असं उलट बूट करून हे करणार आहे काय? खाली बी डिझाईन घेतली त्या बुटाला.
हे चाललो ना, मेरा निशान पीछे उमटने चाहिए.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
तो गाइस, मैंने भी उसके लिए शूज लाया है, शूज. ये लो आपके शूज, करा नाकात.
दिलं की नीट देत नाही, घाला नाकात.
तो कैसे लग रहा हूँ मैं? चमक रहा असं लागतं ना, असं वाटतंय तुम्हाला माझं लग्न नाही झालं, पण माझं लग्न झालंय.
अरे कहना क्या चाहते हो?
केस नीट करा.
केस नीटच आहेत माझे.
चिमणीचं काय दिसतो?
चिमनी का घोसला बोला ना तूने.
चिमणी का घोसला दिसतो.
अबे इस घोसले में ना बहुत आइडियाज है, समझे?
अबे क्या बोल रहा है? पिलियल बोल, पिलियल.
ये फिदा होके हमसे शादी कर बैठे, मालूम है क्या तुमको? <laughs> हा खरं आहे का नाही? अम्मे मा फोटो बघून हा म्हणली का नाही तू? खरं बोल, म्हणली का नाही म्हणली?
ये फंस गया सीएम इसे.
खरं सांग. आता खरं सांग. बरं काय बघितलं काय तू सांग बरं.
काहीच नाही, असं वाटलं म्हणून. बघण्यासारखं काहीच नव्हतं.
मग दुसरं संग करायचं होतं, माझ्या संग का गेलं?
नाही, तुमच्यावरच का.
लग्न तू करून आणलंय का मी तुला करून आणलोय? हा.
एक काम सांगितलं की लगे.
हा, बघ ना. तर मित्रांनो, आम्ही चाललोय एक अमेझिंग पार्कला. ते तुम्ही आता थोड्याच वेळात बघणार आहे की आम्ही फुल एन्जॉय करणार आहे ANNIVERSARYसाठी. नाही का, काय प्लॅन नाही पण एन्जॉय करायचं आहे.
I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in
कुठे आलो आपण हे?
हम आए, हम आए. क्या है? कैसा है भैया?
वहिनी, कसं वाटलं? म्हणजे तुम्हाला सरप्राईज कसं वाटलं की इथं आलो आपण?
खूप मस्त, खूप छान.
अजून आत गेलीच नाही. तर पांडा गेला एका पोरीला आणायला. <laughs> ए, कधी आला? मग काय होते, येत आहे का नाही? हा. तर गाईज, आपण चाललोय आता ट्रॅम्पोलिनची मजा घ्यायला. कसं वाटतंय?
लय मजा येते.
यांना अजून माहित नाही काय धिंगाणा आहे. आम्ही रोहितच्या बर्थडेला गेलतो तेव्हा लय धिंगाणा केलता. आता हिला खरं खरं आता असा उपटून धाडधूड धूड धूड धाडधूड डायरेक्ट रागेवर नाही येताना अशी पडली पाहिजे, डायरेक्ट वाकडी तिकडी झाली पाहिजे, कळलं का?
जागेवर ठेवा फक्त.
तर आता जाऊया, थोडा दिवस भेटू.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love. I don't wanna fall in
किडनी तुटली. भाऊ, डायरेक्ट हायवे जाता. एक एक कसं वाटतंय? गाइस, हम आए हैं यहाँ पे.
And his name is John C.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love.
एक एक ही टांग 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 टांग.
I just wanna
ए, गाडी घे, चल. मागे मागे. हा? आता नाही सर.
चलो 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 चलो. Scared, scared, scared.
काय झाला का झटका? काय झाला का? आमची गाडी नाही. हा, आता.
चल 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 चल, चलो चलो चलो, जोर से चलो. या! मला कसं होतंय.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love.
दे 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 दे.
Just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love.
कसं वाटतं तुम्हाला?
I don't wanna fall in love. I don't wanna fall in love.
Road भारी आहे, दुबई सारखी रोड आहे. फील घे, फील घे. लवकरच दुबईला जायचं, फील घे.
I don't wanna fall in
माणसाला मारायचं.
I don't wanna fall in love.
Real real.
I don't wanna fall in
ओय, मध्ये बघ. ए, जायचंय परत मध्ये.
I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna
इथून घ्यायचं होतं, इथून.
I don't wanna fall in love.
थांब नाही.
I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love, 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 fall in love.
पाय बी आले भाई आता. लवकर मार.
I don't wanna fall in love.
अभी है एक एक कदम यू टाक लवकर.
I don't wanna fall in
आई घाल तुटलं ते.
ए, आ, हो. वहिनी, कसं वाटतंय? इधर चल रही है मसाज.
तेच मासे खायचे आता संध्याकाळी.
राहुल शेठची मसाज चालू आहे इथं, बघू शकता तुम्ही.
फुल बॉडी मसाज आहे.
Oh my God, oh my
अंग लय दुखत होतं, अंग मोकळं झाला.
best, एक नंबर.
सर्व्हिस एकदम एक नंबर आहे.
एक नंबर.
तू कसं वाटतंय की तुला कसं वाटतंय?
माझी चड्डी शिरायची.
लय बेकार.
माझी चड्डी शिरायची माझी.
एक इकडं बघ. अरे आरडे, काय होतंय? काय होतंय तुला? काय विषय नाही. कसं वाटतंय तुला? चांगलं वाटतंय ना? बाहेर नको काढू आता बाहेर.
अय, नीट बस ना, नीट बस ना, नीट नीट बस. हा, ये होईना बात. कसं होतंय, कसं होतंय, कसं वाटतंय?
ए, असं वाटतं ना खालून मुंग्या आल्यात कुठून तरी.
<laughs> तर तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
एक नंबर, लय मजा आली लय.
लय मजा आली, एकदम रिलॅक्स गेला वीकेंड.
सगळ्यांनी येऊन जावं एकदा इकडे.
एक नंबर.
एक नंबर एन्जॉयमेंट.
खूप छान वाटलं.
तुला काय आवडलं सगळ्यात जास्त? काय आवडलं?
मला का ते बॉल मध्ये पडायचं.
काय म्हणतात मॅडम त्याला ते?
सॉरी,
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
ते काय
काय बोलतात ते?
उसको क्या बोलते हो, बॉल वाला?
म्हणतात त्याला?
बॉल म्हणा जम्प.
बॉलिंगच बोलतात.
बॉलिंग ना, ते एकदम खूप छान होतं, एक number.
Thank you, thank you. नक्कीच या गाईज, thank you तुम्ही आल्याबद्दल.
तर आपली युट्यूब फॅमिली जेवढे पण महाराष्ट्रात आपल्याला लोक बघतात ते सगळेजण एकदा विजिट करा. कात्रजमध्ये यायचंय तुम्हाला, फ्लाइंग पांडा लोकेशन टाकलं तरी लगेच तुम्ही इथं टच होणार.
आणि अजून एक गोष्ट, फ्लाइंग पांडामध्ये असं नाही की एकच गोष्ट आहे, आता भरपूरचे गेम्स मला खेळायला भेटणार आहे.
न्यू न्यू मागच्या वेळेस आलतो ना त्यावेळेस नव्हते, यात लय ऍडिशनल झालेले.
हा, तुम्हाला बाकीच्या गेमसाठी मॉल वगैरे मध्ये जायची गरज नाही, इथे सगळे अवेलेबल आहे. सो नक्की विजिट करा and thank you guys visit करायला.
हा,
सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका.